महाराष्ट्राच्या राजकारणातून आता मोठी बातमी समोर येते. महाराष्ट्रातील बीआरएस पक्ष आता राष्ट्रवादी sharad pawar पक्षामध्ये विलीन होण्याची शक्यता आहे. राज्यातील बीआरएसचे पदाधिकारी राष्ट्रवादी sharad pawar पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. येत्या 6 तारखेला पुण्यात sharad pawar यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश पार पडणार आहे. राज्यातील बीआरएसच्या प्रमुख नेत्यांची आज शरद पवारांसोबत बैठक संपन्न झाली आहे. त्यामुळे आता एक मोठी माहिती समोर येते आहे. खरं तर बीआरएस पक्षाचं वादळ महाराष्ट्रात मागच्या काही महिन्यांपूर्वी पाहायला मिळत होतं. मात्र तेलंगणामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकांच्या नंतर बीआरएस पक्ष बॅकफूटवर गेल्याची चर्चा होती. मात्र त्यानंतर आताची मोठी बातमी समोर येते. महाराष्ट्रातील बीआरएस पक्ष हा आता राष्ट्रवादी sharad pawar पक्षामध्ये विलीन होण्याची शक्यता आहे. त्यामध्येच राज्यातील बीआरएसचे पदाधिकारी हे राष्ट्रवादी sharad pawar पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे येत्या 6 तारखेला 6 ऑक्टोबरला पुण्यात sharad pawar यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. राज्यातील बीआरएसच्या प्रमुख नेत्यांची आज शरद पवारांसोबत बैठक संपन्न झाली.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.